पातूर ते balapur रोड स्थित असलेल्या आयुर्वेद महाविद्यालयाजवळ एका दुचाकीचा अपघात झाल्याने एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. या जखमींवर अकोला जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पातूरपासून बाळापूरकडे जात असताना सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर आयुर्वेद महाविद्यालयाजवळ असलेल्या उड्डाणपुलाखाली मंगळवार दिनांक 2 जानेवारी रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान दोन व्यक्ती आपल्या दुचाकी क्रमांक MH 30 O 7132ने पातूरकडून बाळापूरकडे जात असताना विरुद्ध दिशेने येत वाहनाचे प्रखर लाईट डोळ्यावर पडल्याने दुचाकीस्वाराचे संतुलन बिघडले व सदर दुचाकी भरधाव वेगात दुभाजकावर जाऊन आदळली. यामध्ये दुचाकी चालक प्रमोद हिम्मत लांडकर वय 45 वर्ष राहणार आगीखेड हे गंभीर जखमी झाले असून मागे बसलेले गजानन चंद्रभान कोल्हे यांना देखील जबर मार लागला असून ते जखमी आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच दुले खान, युसुफ खान, आसिफ अली, समीर अली, शेख मोहसिन आदींनी घटनास्थळी जाऊन पातूर पोलिसांना माहिती दिली व पातूर पोलिसांच्या मदतीने जखमीस प्राथमिक आरोग्य केंद्र पातूर येथे आणून प्रथमोपचार करण्यात आले असता प्रमोद लांडकर हे गंभीर जखमी असल्याने डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवले आहे. दरम्यान पातूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून पुढील कारवाई पातूर पोलीस करीत आहेत.